नमस्कार मंडळी, ह्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. ह्या व्हिडिओमध्ये आपण भाद्रपद पौर्णिमा व चंद्रग्रहण एकाच दिवशी आल्यामुळं ते सविस्तर आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की पौर्णिमेची तारीख, मुहूर्त, व्रत करण्याची पद्धत ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर भाद्रपद पौर्णिमा व चंद्रग्रहण एकाच दिवशी आल्यामुळं पौर्णिमा कधी करायची आहे किंवा पौर्णिमेची तारीख, मुहूर्त कधी आहेत हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया ह्या नवीन व्हिडिओला. 2025मधील भाद्रपद पौर्णिमा रविवार 7 सप्टेंबर 2025 रोजी आहे आणि या दिवशी वर्षातील शेवटचे खग्रास चंद्रग्रहण देखील असणार आहे. हे चंद्रग्रहण भारतात सर्वत्र दिसणार आहे आणि या पौर्णिमेपासून पितृपक्षाची श्राद्धाची सुरुवात होते. या दिवशी भगवान विष्णू आणि धनदात्री लक्ष्मीची पूजा करणे शुभ मानले जाते. तसेच स्नान, दान आणि उपवासालाही विशेष महत्त्व ह्यामध्ये आहे. प्रत्येक महिन्याला येणाऱ्या पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. यावेळेस भाद्रपद पौर्णिमेला चंद्रग्रहण देखील आहे. प्रत्येक महिन्याला येणाऱ्या पौर्णिमेला खूप महत्त्व आहेच, पण चंद्रग्रहण असल्यामुळे सुतक काळ लागणार आहे. चंद्रग्रहणाच्या काळात पौर्णिमा व्रत कधी करायचं हे आपण जाणून घेऊया. तसेच पौर्णिमेचं व्रत 6 की 7 सप्टेंबरला करायचं हे सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमा तिथीला शास्त्रात खूप महत्त्व आहे. हे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे. असं मानलं जातं की हे व्रत केल्याने मोक्ष मिळतो. भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता यांची कृपा नेहमी आपल्यावर राहते. या दिवशी स्नान, दान आणि व्रत यांना विशेष महत्त्व आहे. भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेला यावेळेस चंद्रग्रहण आहे. भाद्रपद महिन्याची पौर्णिमा कधी आहे ते आपण पाहूया. त्याचबरोबर पूजेचा मुहूर्त आणि विधी काय आहे हे आपण जाणून घेऊया. चला तर मग विधी काय आहे ते आपण पाहूया. तर मग भाद्रपद महिन्याची पौर्णिमा तिथी कधी आहे तर 6 सप्टेंबरला मध्यरात्री 1:42 पौर्णिमा तिथी सुरू होईल. तसेच 7 सप्टेंबरला रात्री 11:39 पौर्णिमा तिथी संपेल. शास्त्रानुसार ज्या दिवशी संध्याकाळी पौर्णिमा तिथी असते त्या दिवशी पौर्णिमेचं व्रत करणं योग्य मानलं जातं.
त्यामुळे भाद्रपद पौर्णिमेचं व्रत 7 सप्टेंबर रविवारी करायचं आहे. त्याच दिवशी चंद्रग्रहण पण आहे. तर आता चंद्रग्रहणात पौर्णिमेचं व्रत कसं करायचं हा आपल्याला प्रश्न पडला आहे, तर ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया. 7 सप्टेंबरला चंद्रग्रहण सकाळी 8:58 सुरू होऊन मध्यरात्री 1:25 असणार आहे. चंद्रग्रहण सुरू होण्याच्या 9 तास आधी सुतक काळ सुरू होतो. त्यामुळे जे लोक पौर्णिमेचं व्रत करणार आहेत त्यांनी 7 सप्टेंबरला 12:57 आधीच पूजा करून घ्यावी, कारण त्यानंतर सुतक काळ सुरू होईल. मात्र संध्याकाळी चंद्राला अर्घ्य म्हणून देऊ शकता, कारण या दिवशी चंद्राला दुधाने अर्घ्य देतात. सुतक काळात मूर्तीला स्पर्श करण्याची मनाई असते. चंद्रग्रहणाची वेळ रात्री 8:58 मध्यरात्री 1:25 असणार आहे. त्याआधीच तुम्ही तुमची पूजापाठ करून घ्यावा. त्यानंतर पौर्णिमा व्रताची पूजाविधी कशी करावी हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर आपण उठायला पाहिजे. त्यानंतर सूर्याला अर्घ्य करून व्रताचा संकल्प करा. त्यानंतर ईशान्य कोपऱ्यात एक चौरंग ठेवा, त्यावर पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरा. मग लक्ष्मीनारायणाची मूर्ती स्थापित करा. त्यानंतर सर्वात आधी देवाला टिळक करा, तुपाचा दिवा लावा, हार, फुलं, चंदन, धूप वगैरे अर्पित करा. मग पौर्णिमा व्रत कथेचं वाचन करा. नंतर लक्ष्मीनारायणाची आरती करा आणि शेवटी देवाला नैवेद्य दाखवा. तो प्रसाद सर्वांना वाटा. पूजा संपल्यावर चंद्राला कच्च्या दुधाने अर्घ्य द्या. मग व्रत सोडा. मात्र हे सगळं चंद्रग्रहण सुरू व्हायच्या आधीच तुम्हाला करायचं आहे. तर मग तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पौर्णिमेची तारीख, मुहूर्त आणि व्रत समजला असेल. व्रत करण्याची पद्धत ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत सांगितली आहे.
ती पण शास्त्रानुसार पद्धत ह्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगितली आहे. तर असं हे व्रत तुम्ही करू शकता, पण हे व्रत चंद्रग्रहणाच्या आधीच तुम्हाला करायचं आहे. ज्यावेळी चंद्रग्रहण सुरू होणार आहे त्याच्या आधी तुम्हाला हे व्रत करून घ्यायचं आहे. तर मग मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मला द्यायची होती. तर मग ही माहिती तुम्हाला आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण नक्की करा, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ आपण तुम्हाला पाठवत असतो. तो तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत तुम्ही नक्की पाठवा शेअर करून. तर चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.